माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गवारीची शेंग बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो गवार घेतलेली आहे आणि वाटणासाठी कच्चे शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ते व्यवस्थित वाटून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. इथे मी फोडणीसाठी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण आता कांदा परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे वाटून घेतले होतं तेही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये ते परतून घ्यायचे. आणि आपण धुवून घेतलेली गवारीची शेंग त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवूयात. पाच मिनिटानंतर पुन्हा त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर त्याला पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने भाजी केल्यानंतर खूप चविष्ट होते. नक्कीच तुम्ही ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.